ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
खाली डोके वरती पाय. डोंबिवलीत ठाकरे गटाचं अनोखं आंदोलन, मंत्र्यांच्या वेशभूषेतून सरकारचा निषेध. पत्ते खेळणारा मंत्री, बॉक्सर मंत्री. डोंबिवलीत ठाकरे गटाचं सरकारविरोधात प्रतिकात्मक आंदोलन. डोंबिवलीत आज शिवसेना ठाकरे गट तर्फे सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांविरोधात आगळं वेगळं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात पत्ते खेळणारा मंत्री, वेटरला मारणारा बॉक्सर मंत्री अशा वेगवेगळ्या वेशभूषा करून प्रतिकात्मकरित्या सरकारचा निषेध नोंदवण्यात आला. शिवसेना ठाकरे गटाचे ठाणे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. आंदोलनादरम्यान भ्रष्ट मंत्र्यांचे करायचे काय, खाली डोके वरती पाय अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. दीपेश म्हात्रे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, राज्यातील अनेक मंत्री सध्या भ्रष्टाचारात गुंतलेले आहेत. कुणी वेटरला मारतोय, कुणी मंत्रिपदाची लाज न ठेवता पत्त्यांचा खेळ मांडतोय. अशा मंत्र्यांचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि जनतेसमोर त्यांचा खरा चेहरा उघड करत राहू.
हे सरकारचे जे लांछनास्पद मंत्री आहेत, ज्यांनी महाराष्ट्राचं नाव मातीमध्ये मिळवलं आहे, अशा या सरकारच्या मंत्र्यांचा निषेध करण्यासाठी आज महाराष्ट्रभरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं हा मोर्चा इथे होतोय आणि ह्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे उपस्थित आहोत. आणि या सरकारमध्ये जे मंत्री आहेत त्यांनी या सरकारमध्ये महाराष्ट्राचं जे वाटोळं केलं आहे त्याच्यासाठी त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे उपस्थित झालेलो आहे.
थोडी तरी शरम असेल तर जात ना माधव.
आणि महाराष्ट्रभरामध्ये आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं या चड्डी बनियन गँगचा निषेध होतोय.
जुगार.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.